बदलापूर शहरामध्ये खड्ड्याचं साम्राज्य दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. हरिओम स्वीट ते वालवली नाका रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचं साम्राज्य तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण वारंवार त्या ठिकाणी पडत असलेले खड्डे आणि त्यातून होणारा नागरिकांना त्रास हे दाखवण्याचा प्रयत्न केला. हरिओम स्वीट ते वालवली नाका रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची डागडुजी शिवसेना उपशहर प्रमुख बदलापूर श्री तेजस बंटीदादा म्हसकर यांच्यातर्फे करण्यात आली. तसेच या रस्त्यावरील वाढलेल्या काटेरी झाडांची छाटणी देखील करण्यात आली. त्यामुळे कुठेतरी या परिसरामध्ये राहत असलेल्या आणि या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या रिक्षाचालक आणि नागरिकांना थोडासा दिलासा भेटला आहे. विविध उपक्रमांद्वारे श्री तेजस बंटीदादा म्हसकर नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर हजर असतात. हरिओम स्वीट ते वालवली नाका या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक भरपूर जास्त प्रमाणात त्रस्त झाले होते आणि अशाच रस्त्याची दुरुस्ती केल्यामुळे पुन्हा एकदा श्री तेजस बंटीदादा म्हसकर यांनी नागरिकांच्या मनामध्ये आपली एक वेगळीच छबी निर्माण केली आहे. त्याचमुळे आपण शिवसेना उपशहर प्रमुख बदलापूर श्री तेजस बंटीदादा म्हसकर यांचे आपले बदलापूर या वृत्तवाहिनीतर्फे पुन्हा एकदा खूप खूप आभार व्यक्त करूया आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना पूर्ण नागरिकांतर्फे आणि आपले बदलापूर या वृत्तवाहिनीतर्फे खूप खूप शुभेच्छा देऊया. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.